नमस्कार, मी तृप्ती तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बनवणार आहोत जेवणाला चव आणणारी भरलेली मिरची. तर त्याच्यासाठी अशा जाड मिरच्या घेतल्या आहेत, त्याला अगोदर धुवून पुसून घेतलं आणि अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे, बघू शकता. तर सगळ्या मिरच्या मी अशा कट करून घेते. एका प्लेटमध्ये शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे बारीक, त्याच्यामध्ये थोडेसे मसाले मिक्स करायचे, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला पूर्णपणे मिक्स करून घेऊयात. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे मिश्रण जे आहे ते आपण मिरचीमध्ये भरून घेऊयात. मी हातानंच भरते, बघू शकता अशा प्रकारे पूर्ण फुल मिरची भरायची. आणखीन एक मिरची भरून दाखवते, बघा. दुसरीकडे तोपर्यंत मी एक कढई ठेवली आहे. बघा, कढई तापली की त्याच्यामध्ये तेल टाका. कढई थोडीशी पसरटच घ्या किंवा मग तुम्ही तवासुद्धा यूज करू शकता. त्याच्यामध्ये हळूच मिरच्या टाकूयात आणि छान मिरच्या आपण परतून घेऊयात. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स नक्की करा. तर बघा, अशा प्रकारे मी भाजून घेतले आहे छान.